नमस्कार, sonali kichan and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर चहा म्हणलं तर कोणाला आवडत नाही, चहा तर सगळ्यांनाच आवडतो आणि साखरेपेक्षा गुळाचा चहा खूप हेल्दी असा आहे. आणि बऱ्याच वेळा काय होतं की बऱ्याच गृहिणींना असं वाटतं की गुळाचा चहा फाटतो, तर त्या करायचं टाळतात आणि साखरेचा चहा पितात. तर आज मी तुमच्यासोबत अगदी सोप्या पद्धतीने हा गुळाचा चहा आहे तो बनवून दाखवणार आहे. न फाटता तुम्हाला योग्य अशी ट्रिक एक मी सांगून हा गुळाचा चहा बनवलेला आहे. तर मला चला म्हणलं तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. गुळाचा चहा बनवायचं म्हणलं तर प्रत्येक गृहिणीची वेगळी अशी पद्धत असते आणि माझी आज वेगळीच पद्धत आहे. तर त्यासाठी इथं मी एक गुळ घेतलेला आहे आणि इथं मी एक कप पाणी घेतलेलं आहे आणि एक कप दूध घेतलेलं आहे. तर इथं मी समप्रमाणात घेतलेलं आहे. चहा पावडर घेतलेले एक चमचा आणि आलं घेतलेले अर्धा इंच. तर आल्याच्या ऐवजी तुम्ही वेलची पूड घालू शकता, पण चहा बनवताना एकच कुठलं तरी आलं किंवा वेलची पूड शकता. आता इथं मी पाणी आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये ही चहा पावडर आहे ती घालायची आहे. आणि इथं मी जे आलं घेतले होते ना ते घालणार आहे. तर इथं आपल्याला गुळ आहे तो पावडर घालायची नाही, तर गुळाची पावडर न वापरता आपल्याला असं जो ढेप असते गुळाची त्यातलाच आपल्याला गुळ वापरायचा आहे. ती पण कसा योग्य पद्धतीने वापरायचा आहे ते मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता इथं आलं मी असं टेचून घेतलेलं आहे. खिसून घालायचं तर खिसून घालू शकता, पण खिसून घातल्यामुळे काय होतं, जास्त जसं आल्याचा तिखट असा चहा होतो, त्याच्यामुळे इथं मी अशा प्रकारे चेचून असं घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला कमी गॅस करायचा आहे आणि छान उकळून घ्यायचा आहे. आता इथं मी अशी खिसणी घेतलेली आहे आणि आपल्याला हा गूळ आहे तो खिसून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला खिसून गूळ घेतल्यामुळे काय होतं की आपला चहा आहे तो पटकन असा उकळल्याच्या नंतर गूळ आहे तो पटकन असा विरघळतो, त्याच्यामुळे शक्य असेल तर खिसूनच घ्या. इथं मी अशी मोठी ढेप घेतलेली आहे. जे छोटे क्यूब असतात ना गुळाचे ते सुद्धा तुम्ही घेतले तर चालतील. सध्या तर माझ्याकडे नाहीत, नाहीतर मी तेच क्यूब आहे ते गुळ चहामध्ये वापरते. आता इथं मी अशा प्रकारे हा गूळ आहे ते खिसून घेतलेला आहे. तर बरोबर दोन टेबलस्पून एवढा इथं मी गूळ आहे तो खिसून घेतलेला आहे. तर दोन कपासाठी इथं मी दोन टेबलस्पून वापरणार आहे. तर बघू शकता चहा पण आपला छान असा उकळलेला आहे, मस्त असा खळखळून उकळून घ्यायचा आहे आपल्याला चहा. आता ह्याच्यातच मी दूध घालणार आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण गूळ टाकतो आणि मग दूध टाकतो, तर त्याच्यामुळे काय होतं आपला चहा आहे तो फाटण्याची शक्यता असते. तर त्याच्यामुळे आज मी तसं न करता एक वेगळीच पद्धतीने तुम्हाला इथं मी दाखवणार आहे. तर बघू शकता जो आपलं एक कप पाणी घेतलं होतं ना तर त्याचं अर्धा कप एवढं आटलेलं आहे आणि अर्धा कप एवढं पाणी राहिलेलं आहे. आता इथं मी दूध घालून घेते. तर बघू शकता आता दूध घातल्यावर आपल्याला छान असा हा चहा आहे तो उकळून घ्यायचा आहे. तर कमी गॅसवरच आपल्याला उकळून घ्यायचा आहे. आणि गूळ सध्या मी घातलेला नाही, तुम्ही तर बघितलंच असाल की मी गूळ इथं घातलेला नाही. तर मी तुम्हाला शेवटच्या स्टेपला सांगणार आहे की गूळ कधी घालायचा आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला मी कमी गॅसवर असा चहा आहे तो उकळून घेते.
इथं जवळजवळ पाच मिनटं झालेले आहेत आणि गूळ चहा बघा छान असा उकळलेला आहे. तर अशा प्रकारचा आपला चहा आहे तो उकळून घ्यायचा आहे. तर बघू शकता चहा उकळणं पण महत्त्वाचं आहे. चहा उकळून घेतला तरच चहाला टेस्ट लागते. आणि जे आपण दूध घेतो ना तर ते गरम करूनच घ्यायचं आहे, म्हणजे चहाचा असा वास येत नाही. आणि इथं आपल्याला निम्मं पाणी आणि निम्मं दूध घ्यायचं आहे, जेणेकरून चहा आहे तो छान असा होतो. बऱ्याच गृहिणींना काय सवय असते की नुसत्या दुधाचा चहा करतात, तर तशी ती टेस्ट लागत नाही. आता इथं मी अजून दोन मिनटासाठी हा चहा आहे तो उकळून घेते. इथं आपला चहा आहे तो छान उकळलेला आहे. तर दूध टाकल्यापासून मी इथं पाच ते सात मिनिटासाठी चहा आहे तो उकळून घेतलेला आहे. तर छान असा उकळलेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला गूळ घालायचा आहे. तर बघू शकता ह्या स्टेजला आपल्याला गूळ घालायचा आहे. जेव्हा आपला चहा तयार होतो ना त्या स्टेजला गूळ घालायचा आहे आणि पटकन असा चमच्याने मिक्स करून घ्यायचा आहे. आणि गॅस इथं मी चालूच ठेवलेला आहे. तो दोन मिनिटासाठी आपल्याला गूळ आहे तो विरघळून घ्यायचा आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे चमच्या साहाय्याने हलवून घ्यायचा आहे आणि लक्षात ठेवायचं आपल्याला खिसूनच गूळ घ्यायचा आहे, जेणेकरून पटकन असा विरघळतो. तर बघू शकता गूळ घातल्याच्या नंतर त्याचा कलर आहे तो बदललेला आहे. आणि दोन कपासाठी इथं मी दोन टेबलस्पून एवढा गूळ घेतलेला आहे, तेवढं परफेक्ट आहे. तुम्हाला कमी जास्त आवडत असेल म्हणजे गोड किती आवडत आहे त्याच्यानुसार तुम्ही गुळाचे प्रमाण करू शकता. आता इथं बघू शकता संपूर्ण जो गूळ आहे ना तो विरघळलेला आहे. तर आपला इथं चहा आहे तो आता तयार झालेला आहे. आता इथं मी एका कपामध्ये असा गाळून घेते. तर इथं मी अशा प्रकारे दोन कपामध्ये हा चहा आहे तो गाळून घेतलेला आहे. तर बघू शकता खूप छान असा झालेला आहे, अप्रतिम झालेला आहे. टेस्ट तर अप्रतिम लागते. गुळाचा चहा पिणं किती हेल्दी आहे तुम्हाला तर माहितीच आहे, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचा हा गुळाचा चहा करून बघा, अजिबात तुमचा चहा आहे तो फाटणार नाही आणि खूप छान असा लागतो. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.